बातमी आहे अवकाळी पावसासंदर्भातली. पुण्यात आज मंगळवारी म्हणजेच 13 जानेवारी 2026 रोजी काही भागात हलक्या पावसानं हजेरी लावली. हिवाळा असूनही बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे हे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. हडपसर, मार्केट यार्ड, धायरी, आंबेगाव आणि कोंढवा यासारख्या भागात आज हलका पाऊस किंवा रिमझिम पावसाची नोंद झालेली आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील हवामानातील बदलांमुळे राज्यात बाष्प वाढलेला असून त्याचा परिणाम पुण्यातील वातावरणावरती झालेला आहे. ढगाळ वातावरणामुळे थंडी कमी झालेली असून किमान तापमान 14 डिग्री सेल्सिअस ते 18 डिग्री सेल्सिअस दरम्यान आहे. कमाल तापमान 29 डिग्री सेल्सिअस ते 30 डिग्री सेल्सिअस पर्यंत राहण्याचा अंदाज आहे. तसंच उद्या 14 जानेवारीलाही आकाश अंशतः ढगाळ असणार आहे. मात्र त्यानंतर 15 जानेवारीपासून हवामान कोरडे होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पुण्यात अचानकच 6:30च्या दरम्यान पावसानं आपली हजेरी लावलेली आहे. यामुळे नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडालेली आहे. उद्या मकर संक्रांत असल्यानं मार्केटमध्ये नागरिकांची गर्दी वाढलेली होती. मात्र या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अवकाळी पावसाचं संकट जे आहे ते पुण्यावरती आलेलं आहे आणि पुण्यातील काही भागात पावसानं हजेरी लावलेली आहे. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा Bindhast Marathi News.